गेल्या चार वर्षापासून chalisgaon तालुक्यामध्ये जो काही प्रकार सुरू आहे, एकीकडं मोठ्या प्रमाणावर निधी आला असं सांगितलं जातं, परंतु त्याच्या कामाचा दर्जा कुठेही राखला जात नाही. दुसरीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी केल्या जाते. खरं तर जर परिस्थिती आपण chalisgaon तालुक्यामध्ये पाहिली तर सध्या फक्त कुठला भूखंड शिल्लक आहे त्याची या ठिकाणी पाहणी. एकीकडे सांगितलं जातं तालुका बदलायचा आहे, पण हळूहळू आपले सातबारे बदलत चालले. काळजी करू नका, येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टींचा वापर या ठिकाणी केला जाईल. कारण आता पुढचे दोन महिने या सगळ्या गोष्टींना आपल्या सगळ्यांना जागृत होऊन कुठल्याही भूलथापांना, कुठल्या आमिषांना बळी पडायचं नाहीये.